Brought to you by Tecno Camon 30 series.
Sharad Pawar गटाचे आमदार jitendra awhad पुन्हा एकदा वादात अडकलेत. जितेंद्र आव्हाडांनी महाडच्या चवदार तळ्यावर मनुस्मृतीचं दहन केलं. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्यास विरोध करत आव्हाडांनी आंदोलन केलं. मात्र या आंदोलनावेळी आव्हाड आणि कार्यकर्त्यांकडून मनुस्मृतीबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोही फाडला गेला. यावरूनच अजित पवार गट आणि शिंदे गटानं आव्हाडांविरोधात आंदोलन सुरू केलंय, तर वंचित बहुजन आघाडीनेही निषेध नोंदवलाय. या घटनेनंतर जितेंद्र आव्हाडांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. तर आव्हाडांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणीच आमदार अमोल मिटकरींनी केली आहे.
आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे. ही आमची अक्षम्य चुकी आहे. त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडनं झालेल्या ह्याच्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची दीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो आणि हेही सांगतो की हे प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं, नाहीतर मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही. ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी ते मी मनापासून बोलतोय. कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ करा.
या घटनेचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो आणि ज्या आव्हाडांनी परमपूज्य बाबासाहेबांच्या प्रतिमेला फाडून हा राष्ट्राचा अवमान केला त्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर आव्हाडांनी 24 तासाच्या आत माफी मागितली नाही किंवा महाडलाच बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून तिथं प्रायश्चित्त केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कारण हा अपमान कोण्या एका समाजाचा नाही तर हा अपमान देशाचा अपमान आहे, तो राष्ट्रद्रोह आहे. स्टंटबाजीच्या नादात राष्ट्रद्रोह करणाऱ्या आव्हाडांनी तात्काळ माफी मागावी.
या घटनेवरून आव्हाडांनी क्षमा मागितल्यानंतरही विरोधकांची आक्रमकता पाहता हा वाद अधिक पेटण्याची शक्यता आहे.